सत्तांतर झाल्यावरच मराठा आरक्षणाची खाच सुटते खेकड्यांमुळे धरण फुटलं शेतकऱ्यांनी अवकातीत राहायचं अशा एक ना अनेक वादग्रस्त वक्तव्यांनी चर्चेत राहिलेले सावंत काही दिवसांपूर्वी पुन्हा एकदा चर्चेत आले होते सावंतांचा पोरगा दोन मित्रांना घेऊन बँकॉकला ट्रीपला निघाला होता बापाला ही गोष्ट माहिती नव्हती मग त्यांनी तक्रार दिली की पोराचं अपहरण झालं त्यानंतर तडकाफडकी यंत्रणा कामाला लागली सावंतांनी संपूर्ण प्रशासनाला वेटीस धरलं आणि अवघ्या तीन तासातच पोराचं हवेतलं विमान हवेतूनच माघारी फिरवलं त्यावेळी सावंतांच्या या, या कारनाम्याची खमंग चर्चा रंगलेली होती बँकॉकचं अष्ट्याहत्तर लाख रुपयांचं तिकीट ऐकून सगळे चक्राऊन गेले होते आणि सावंतांकडे एवढा पैसा आला कुठून असा प्रश्न विचारला जाऊ लागला होता त्याचं नेमकं उत्तर आता मिळाल्याचं बोललं जात आहे तानाजी सावंत आरोग्य मंत्री असताना त्यांनी तब्बल तीन हजार एकशे नव्वद केल्याचा आरोप आले त्यांच्या एका निर्णयाला खुद्द मुख्यमंत्री फडणवीस यांनी स्थगिती दिली आहे विभागा आरोग्य विभागाचे आरोग्य बिघडवणारा तो सफाई घोटाळा नेमका आहे तरी काय त्याचीच स्टोरी सांगणारा आजचा हा व्हिडिओ नमस्कार मी पद्म राणे तुम्ही पाहताय महाराष्ट्रभूमी परांड्याचे शिंदे गटाचे आमदार तानाजी सावंत यांना आपल्या काही कारनाम्यांमुळे फडणवीसांच्या मंत्रिमंडळात स्थान मिळालेले नाहीये त्यामुळे ते नाराज असल्याच्या चर्चा अजूनही चालू आहे त्यात मुख्यमंत्री फडणवीस यांनी घेतलेल्या काही निर्णयांमुळे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसह पक्षातील अनेक नेत्यांमध्ये अस्वस्थता बघायला मिळते अशातच आरोग्य विभागातील जवळपास तीन हजार दोनशे कोटींच्या कामांना स्थगिती मिळाल्यानं शिंदे गटासाठी आणि पर्यायाने माजी मंत्री तानाजी सावंत यांच्यासाठी हा मोठा धक्का मानला जातो शिंदे सरकारच्या काळात आरोग्य मंत्रालयाच्या अखत्यारीतील सर्व काही शासकीय रुग्णालय प्राथमिक आरोग्य केंद्रे आणि उपकेंद्रांची बाह्य यंत्रणेद्वारे यांत्रिकी पद्धतीने साफसफाई करण्यासाठी एका वर्षाला सहाशे अडतीस कोटी रुपये याप्रमाणे पाच वर्षांसाठी तब्बल तीन हजार एकशे नव्वद कोटी रुपयांची कामं तानाजी सावंत यांनी मंजूर केलेली होती तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ला या निर्णयाला मंजुरी देण्यात आलेली होती विशेष म्हणजे हा ठराव मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजूर झालेला नव्हता मात्र मंत्रिमंडळाची मंजुरी मिळाल्याचं दाखवून त्या संदर्भातील कार्यारंभ आदेश देखील काढण्यात आलेला अटी शर्ती डावलून केंद्रीय खरेदी समितीकडून या संदर्भातील टेंडर मंजूर देखील करण्यात आलेलं होतं त्यासाठी तानाजी सावंत यांच्या मर्जीतील पुण्याच्या बीएसए कॉर्पोरेशन लिमिटेड या खाजगी कंपनीशी करार करण्यात आलेला होता हा करार करताना अनेक नियमांचं उल्लंघन करण्यात आलेलं होतं त्यामुळे त्यावेळी या कराराला मोठा विरोध देखील झाला होता या कामासाठी ठेकेदाराला कितीतरी पटीने अधिक रक्कम दिली जाणार आहे अशी टीका करण्यात आलेली होती महत्वाचं म्हणजे या कंपनीला यांत्रिकी साफसफाईच्या कामाचा सा कोणताही अनुभव नव्हता तरी देखील राज्यभरातील रुग्णालयाची जबाबदारी त्यांच्यावर सोपवण्यात आली होती हा करार करत असताना त्यासाठी आवश्यक असलेला निधी उपलब्ध आहे की नाही याचा देखील विचार केला नव्हता राज्यातील सर्व सरकारी रुग्णालयांमध्ये यांत्रिकी पद्धतीने साफसफाईचं काम करण्यासाठी तानाजी सावंत यांनी वार्षिक सहाशे अडतीस कोटी रुपये मंजूर केले होते तीन हजार एकशे नव्वद कोटी रुपये म्हणजे रुपयांचं काम रुपयांना केलं जाणार होतं परंतु हेच काम त्यापूर्वी फक्त वार्षिक सत्तर कोटी रुपयांमध्ये होत होतं म्हणजे पाच वर्षात तीनशे पन्नास कोटीहून अधिक खर्च येणं यामध्ये अपेक्षित नव्हतं तरीही यासाठी जवळपास तीन हजार दोनशे कोटी रुपये मंजूर करण्यात आलं तसंच शासकीय रुग्णालयामध्ये ही स्वच्छता सेवा सुरू करण्यासाठी आरोग्य सहसंचालक रुग्णालय कक्षामार्फत आदेश देणं गरजेचं असतानाही परस्पर आदेश देण्यात आलेला होता ही गोष्ट मुख्यमंत्री फडणवीस यांच्या लक्षात आली या कामात पूर्णतः अनियमितता दिसून आल्यानं मुख्यमंत्र्यांनी आरोग्य सेवा आयुक्तालयाला या कामांना स्थगिती देण्याचे निर्देश दिले त्यामुळे अठरा फेब्रुवारीला या कामांच्या निविदेची अंमलबजावणी थांबवण्याचे आदेश देण्यात आले रुग्णालयाची यांत्रिकी पद्धतीने स्वच्छता करण्यासाठी सध्या आवश्यक निधी उपलब्ध नाहीये तो उपलब्ध होईपर्यंत नव्याने स्वच्छता सेवा सुरू करण्याबाबत कोणतीही कारवाई करण्यात येऊ नये असे, दिले असे निर्देश आरोग्य सेवा आयुक्तालयाने दिलेले आहेत कोणत्याही रुग्णालयात विना परवानगी नव्याने स्वच्छता सेवा सुरू होणार नाही याची खबरदारी घेण्यात यावी असे स्पष्ट निर्देश आरोग्य सेवा उपसंचालक सर्व जिल्हा शल्य चिकित्सक आणि वैद्यकीय अधीक्षकांना देण्यात आले आहेत आता या प्रकरणात जर चौकशीचे आदेश देण्यात आले तर ता तानाजी सावंत मोठ्या अडचणीत सापडू शकतात दरम्यान सावंत आरोग्यमंत्री असताना विभागातील अधिकाऱ्यांच्या बदल्या आणि सहा हजार पाचशे कोटींचा अँब्युलन्स खरेदी घोटाळा यावरून देखील ते गोत्यात आले होते आता या नवीन घोटाळ्यामुळे मिन्यांना फडणवीसांचा धक्के धक्का तानाजी सावंत यांच्या भ्रष्टाचाराचा सा पर्दाफाश झाल्याची टीका ही शिवसेना ठाकरे गटाकडून करण्यात येते त्यामुळे आरोग्य विभागातील या गैरव्यवहारात माजी आरोग्यमंत्री तानाजी सावंत दोषी आढळल्यास त्यांच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे का फडणवीस हे मागील सरकारमधील सेनेच्याच मंत्र्यांच्या कामांना स्थगिती का देत आहेत यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री शिंदे यांच्यातील सुप्त संघर्ष आता पुन्हा वाढणार का या सर्वाबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा धन्यवाद